पुणे मनपा शिक्षण मंडळाचे सभासद लक्ष्मीकांत खाबिया हे आमरण उपोषणास बसले होते. त्यांच्या मागण्या रविवारी मान्य करण्यात आल्या. पूर्ण वेळ शिक्षण प्रमुख देण्याबाबत आणि इतर काही प्रमुख मागण्यांसाठी पुणे मनपा शिक्षण मंडळाचे सभासद लक्ष्मीकांत खाबिया हे उपोषणास बसले होते. रविवारी त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्याने रविवारी त्यांनी उपोषण सोडले, असे खाबिया यांनी सांगितले. शिक्षण मंडळाने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि लवकरात लवकर त्या पूर्ण होतील असेही आश्वासन दिले.
पुणे महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये 300च्या वरती शाळा येतात, ज्यामध्ये पहिली ते सातवीपर्यंतची प्राथमिक शिक्षण ही पुणे महानगरपालिकेतली अखत्यारीतली जी गावं आणि शहर आहे त्यामधली मुलं तिथं शिक्षण घेत असतात. ह्या पुणे महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाला गेली 1.5 वर्ष झालं पूर्णवेळ शिक्षण प्रमुख नव्हता. त्याचबरोबर या ठिकाणी जे 3 उपशिक्षण प्रमुख काम करतात त्यांचं कामाचं वाटप हे योग्य पद्धतीने नव्हतं. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं रोजंदारीचे शिपाई आणि रखवालदार हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करतात, त्यांना कुठल्याही प्रकारच्या आरोग्याच्या सुविधा या ठिकाणी नव्हत्या. आणि चौथा मुद्दा जो होता की महानगरपालिकेच्या अखत्यारीतल्या ज्या शाळा आहेत आणि त्यांच्या ज्या इमारती आहेत त्यांची देखभाल आणि दुरुस्ती पुणे मनपाच्या भवन विभागाकडनं होते, तर त्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी त्यांची कामं अपूर्ण अवस्थेत होती. या चारही मागण्यांकरता मी 28 तारखेला या ठिकाणी उपोषणाला पुणे महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या आवारामध्ये बसलेलो होतो. पूर्णवेळ शिक्षण प्रमुख मिळालाच पाहिजे ही मागणी जी माझी होती ती शासनानं 1 मार्चला मान्य केली आणि त्यानुसार या ठिकाणी श्री सुपे म्हणून आहेत ते पूर्णवेळ शिक्षण प्रमुख म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितच येत्या शैक्षणिक वर्षामध्ये सगळ्या गोष्टी सुरळीतपणे होतील, विद्यार्थ्यांना त्यांची साहित्य योग्य वेळेस या ठिकाणी मिळतील, ह्याचं नियोजन पूर्णपणे चांगल्या पद्धतीने व्हायला मदत होईल अशी आशा मी बाळगतो. त्याचबरोबर दुसरी जी माझी मागणी होती ती म्हणजे उपशिक्षण प्रमुखाचं कामाचं वाटप हे त्यांच्या सेवाज्येष्ठतेनुसार आणि जी त्यांचं शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार व्हावं. त्यानुसार आस्थापना आणि इंग्रजी माध्यम याची प्रमुख जी जबाबदारी आहे श्री धनंजय परदेशी यांच्याकडे देण्यात आलेली आहे. निश्चितच त्यामध्ये येत्या काळामध्ये जो आमूलाग्र बदल व्यवस्था स्थापनामध्ये पाहिजे तो सुद्धा या ठिकाणी होईल. तिसरी जी मागणी होती ती रोजंदारी शिपाई आणि रखवालदारांच्या संदर्भात, ती सुद्धा तत्वतः महानगरपालिकेच्या वतीने मान्य करण्यात आली. त्याचेही लेखी पत्र मला दिलेले आहे आणि त्यांच्या सर्वांच्या आरोग्य सुविधा ह्या येत्या चालू वर्षापासून चालू करतील असं आश्वासन लेखी पत्राद्वारे मला दिलेलं आहे. चौथी जी मागणी होती दुरुस्तीच्या बाबतीत इमारतींच्या, त्यामध्ये शिक्षण प्रमुखांनी असं कळवलेलं आहे की आम्ही एका केसच्या संदर्भामध्ये 4.5 कोटी रुपये हायकोर्टामध्ये डिपॉझिट केलेले होते.
ती केस शिक्षण मंडळाच्या बाजूनी लागलेली आहे, तर त्याचं व्याज धरून जवळपास 6 कोटी रुपये आता ते आपल्याला मिळालेले आहेत. म्हणजे तर त्या 6 कोटी रुपयामधनं जी उर्वरित सगळी कामं पेंडिंग आहेत, मग कुठं खिडक्यांचे असतील, कुठं पाण्याच्या टाकीचे असतील, कुठं पाईपलाईनचे असतील, कुठं शौचालयाचे असतील, कुठं दरवाज्यांचे असतील, ही सगळी कामं, कुठं लाईटची असतील, ही सगळी कामं आता येत्या 3-4 महिन्याच्या काळामध्ये पूर्ण होतील. आणि येत्या चालू शैक्षणिक वर्षामध्ये कुठल्याही शाळेची कामं शैक्षणिक सुविधांची आणि इमारतीच्या सुविधांची ही कुठली अपूर्ण राहणार नाही, याची दक्षता महानगरपालिकेने घेतलेली आहे.